हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The tasty डिशमध्ये तुमच्या सर्वांपासून स्वागत. आज आपण आपल्या सगळ्यांच्या आवडीची आंबा बर्फी खूप सोप्या पद्धतीने आणि घरच्याच खूप कमी साहित्यात कशी तयार करायची ते पाहणार आहोत. यासाठी इथे मी 1 किलो केशर आंब्याचा रस घेतलेला आहे. कोणत्याही क्वालिटीचा आंबा तुम्ही घेऊ शकता, पण आंब्याचा रस घट्ट असला म्हणजे आटवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. गावरान आंब्याचा रस घेतलेला असेल तर आटवण्यासाठी थोडा वेळ लागेल जास्त. आता हा रस जाड कढईत काढून घेतलेला आहे. कढई गॅसवर ठेवायची आणि हा रस आटवून घ्यायचा आहे. रस आटवताना याप्रमाणे असा उडू लागतो, इथे तुम्ही पाहू शकता. म्हणून गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि रस याप्रमाणे सतत हलवत राहायचा, म्हणजे खाली लागणार नाही आणि जास्त उडणार नाही. रस आटवताना शक्यतोवर स्टीलची जाड कढई घ्यायची, लोखंडाची किंवा पितळी कढई घ्यायची नाही. याप्रमाणे रस असा आटू लागला की असा उडायला लागतो, म्हणून एक ओला कपडा जवळ ठेवायचा, म्हणजे हा रस उडाला की मग गॅसवरचा किंवा ओट्यावरचा रस आपण लगेच पुसून घेऊ शकतो. रस वाळल्यानंतर गॅस आणि ओटा धुण्यासाठी जास्त वेळ लागतो, मग तेवढी मेहनत आपली कमी होते. आता ह्याप्रमाणे इथे तुम्ही पाहू शकता रस असा थोडा आटलेला आहे. 7 ते 8 मिनिटे रस उडतो आणि मग असा घट्ट झाला की मग उडत नाही. आता आपण गॅस मोठा केला तरीही हा रस कढईच्या बाहेर येणार नाही. आपल्याला हा रस घट्ट होईपर्यंत असा आटवून घ्यायचा आहे आणि खाली लागू द्यायचा नाही रस, नाहीतर आंबा बर्फीची टेस्ट बिघडेल. ही आंबा बर्फी खूप टेस्टी लागते आणि छान तयार होते. तुम्ही एकदा नक्की तयार करून पहा. हे पहा, आता रस बऱ्याच प्रमाणात घट्ट झालेला आहे आणि हा पूर्ण रस आटवण्यासाठी 25 ते 30 मिनिटे लागतील. आता यामध्ये आपल्याला एक छोटी वाटी साखर घालायची आहे. तुम्हाला किती गोड आंबा बर्फी पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही साखर घालू शकता. साखर पांढरी शुभ्र घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला याची मळी वगैरे काढायची नाही आहे, म्हणून पांढरी शुभ्र साखर घ्यायची. साखर घातल्यानंतर हा रस थोडा पातळ होतो, मग परत घट्ट करून घ्यायचा. 1 चमचा कुटलेली इलायची पावडर आणि 2 पाऊच मिल्क पावडरचे घेतलेले आहेत 10-10 रुपयाचे. एका स्टीलच्या ट्रेला आता आपण तूप लावून घेऊ. ताटलीला आपण तूप लावून घेतलं तरी चालतं. इथे पहा तुम्ही, साखर घातल्यानंतर आपण परत गॅसची फ्लेम कमी ठेवून रस असा आटवून घेतलेला आहे. असा घट्ट रस झाला की मग यामध्ये 2 पाऊच मिल्क पावडरचे घालायचे आहेत. जास्तीची मिल्क पावडर पण तुम्ही यात घालू शकता. मिल्क पावडर घातल्यानंतर याचा कलर चेंज होतो. साखर घातल्यानंतर हा रस डार्क कलरचा होतो आणि मिल्क पावडर घातल्यानंतर परत फेंट कलरचा होईल. मिल्क पावडर आपण यामध्ये चांगली मिक्स करून घेऊ. मिल्क पावडर घातल्यानंतर यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण आणि परत आटवून घ्यायचं आहे. आता आपण मिल्क पावडर घातल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून हा रस सतत हलवत राहत आटवून घेऊ. मिल्क पावडरच्या ऐवजी यामध्ये तुम्ही साय पण घालू शकता. दुधावरची फ्रेश साय यात घालायची, एक अर्धी वाटी घातली तरी चालते.
याप्रमाणे हे मिश्रण मिक्स करून घेऊ आणि या रसाचा गोळा झाला पाहिजे असा आपल्याला रस आता आटवून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये इलायची पावडर पण घालायची आहे, फ्रेश कुटूनच घालायची यामध्ये इलायची पावडर. हे पहा, 4 ते 5 मिनिटे आपण आटवून घेतल्यानंतर असा गोळा तयार होऊ लागलेला आहे. कढईला लागलेलं मिश्रण पण काढून घ्यायचं. नॉनस्टिक पॅन घेतलेला असेल तर मग जास्त आजूबाजूला चिकटत नाही हे मिश्रण. पण आता स्टीलच्या कढईत आटवून घेतलेलं आहे, पण खाली लागलेला नाही आहे बिलकुल, तुम्ही इथे पाहू शकता. याप्रमाणे सतत हलवत राहत आपल्याला हा रस असा आटवून घ्यायचा आहे. आंब्याचा रस सोप्या पद्धतीने कसा बनवायचा याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता यामध्ये इलायची पावडर घातलेली आहे, फ्रेश कुटलेली इलायची पावडर घालायची म्हणजे आंबा बर्फीला छान टेस्ट येते. हे मिश्रण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम कमीच राहू द्यायची. सतत हलवत राहत आता आपल्याला याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. मिश्रण असं घट्ट होत आलं की खाली लागण्याची शक्यता असते, म्हणून याप्रमाणे सारखं असं हलवत राहायचं. इथे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण खाली बिलकुल लागलेलं नाही आहे. याचा असा घट्ट गोळा झाला की मग गॅसची फ्लेम बंद करायची आणि आता आपण चेक करून पाहू हे मिश्रण बर्फी तयार करण्यासाठी तयार झालेलं आहे का नाही ते. थोडंसं मिश्रण कोमट झालं की मग हातावर घेऊन पाहायचं आणि याची अशी गोळी बांधून पाहायची. याची अशी हाताला न चिकटता गोळी बांधली गेली म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी हाताला तूप किंवा तेल काही लावून घेतलेलं नाही आहे. थोडंसं चिकटतं हे मिश्रण कारण कोमट आहे म्हणून. याची अशी गोळी बांधली गेली आहे म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ट्रेला तूप लावून ठेवलेलं आहे, यामध्ये हे मिश्रण टाकू. हे मिश्रण किती घट्ट झालेलं आहे इथे तुम्ही पाहू शकता. ही आंबा बर्फी फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस छान राहते. यामध्ये मी मिल्क पावडर 2 पाऊचच घातलेले आहेत. तुम्हाला मिल्क पावडर जास्तीची घालायची असल्यास तुम्ही या मिश्रणात जास्ती मिल्क पावडर पण घालू शकता. आणि हे मिश्रण असं तयार करून घेतल्यानंतर सुद्धा मिल्क पावडर आणि पिठी साखर यामध्ये तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. आता आपण वाटीला मागच्या साईडने असं तूप लावून घेऊ आणि हे जे मिश्रण आहे हे असं स्मूथ करून घेऊ वाटीने. वाटीने असं मिश्रण स्मूथ करून घेतल्यानंतर चमच्याने आता आपण छान सेट करून घेतलेलं आहे. आता यावर मी बदामाचे काप घालत आहे. तुमच्या आवडीचा सुकामेवा तुम्ही यावर घालू शकता. बदामाचे काप घातल्यानंतर थोडंसं चमच्याने सेट करून घ्यायचं. आता ही आंबा बर्फी जी आपण सेट करण्यासाठी ठेवलेली आहे ही आता आपल्याला 6 ते 7 तास सेट करून घ्यायची आहे. फ्रीजमध्ये ठेवायची नाही, फ्रीजच्या बाहेरच राहू द्यायची. आता हे सेट करून घेतल्यानंतर आपण कट करून घेऊ. खूप मस्त आणि टेस्टी ही आंबा बर्फी तयार होते.
यामध्ये तुम्ही खवा पण घालू शकता. हा रस आटवून घेतल्यानंतर यात तुम्ही पाव किलो खवा घातला तरीही आंबा बर्फी जास्तीची तयार होते. हे पहा, तुम्हाला काढून दाखवते मी. खूप टेस्टी आणि मस्त आपली ही आंबा बर्फी घरच्या घरी तयार झालेली आहे. याप्रमाणे ही आंबा बर्फी तुम्ही पण तयार करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.